नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी अपडेट, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव जारी, या तारखेला होणार लागू. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहे, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग प्रस्ताव जारी केला असून या तारखेला लागू होणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठे अपडेट, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव जारी, या तारखेला लागू होणार. याबद्दल सविस्तर माहिती, या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव जारी, या तारखेला लागू होणार. Employees eight pay commission काय आहेत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ मार्फत देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायक बातमी समोर आली आहे. ज्या बातमीची आतुरतेने आपण वाट पाहत होतो किंवा वाट पाहिली जात होती त्या संदर्भात मोठे अपडेट प्राप्त झाले आहेत. दोन हजार चोवीसच्या पूर्वी अर्थसंकल्प पूर्वी आठव्या वेतन आयोगाचा प्रस्तावित असल्याचे समज-, समजण्यात येत आहे. वेतन आयोगाचा प्रस्ताव केंद्र सरकारला प्राप्त झाला असून आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणेचा स्वरचनेचा सखोल आढावा घेणार आहे. वेतन आठवा वेतन आयोगाचे महत्त्व काय असणार आहे? आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन, विविध भत्ते आणि पेन्शन यांचा समावेश असणार आहे. जुलै दोन हजार चोवीसच्या अखेरीस सादर होणाऱ्या या अर्थसंकल्पात सरकार या आयोगावर चर्चा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आयोगाची शिफारस लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात लक्षणीय लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. याचा फायदा केवळ सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. वेतन आयोगाची आवश्यकता काय असणार आहे? या राष्ट्रीय परिषदेच्या कर्मचारी सचिव शिव गोपाल शर्मा यांनी कॅबिनेट मंत्र्याला पत्र लिहून आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. सामान्यतः दर दहा वर्षाने केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना केली जाते. कर्मचाऱ्याचे वेतन, भत्ते आणि इतर लाभच्या संदर्भात आढावा घेतला जातो आणि महागाई भत्ता सारखा महत्त्वपूर्ण घटकावर बदल सुचवले जातात. कोविड नाईन्टीनची परिस्थिती आपण बघितली, काय स्थिती होती तेही या ठिकाणी पाहणे तितकेच महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. या कोविडच्या नाईन्टीनच्या साथीच्या रोगानंतर देशातील सरासरी महागाई साडेपाच टक्के पर्यंत वाढली. याआधी ही दरम्यान चार टक्के ते सात टक्केच्या दरम्यान होती. महागाईने कोविड नाईन्टीन पूर्व काळातील पातळी ओलांडली आहे. दोन हजार सोळा ते तेवीस या कालावधीत जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. स्थानिक बाजारपेठेतील अनेक वस्तूंच्या किमती तब्बल ऐंशी टक्के पेक्षा जास्त वाढल्या आहे. आणि या सर्व बाबीचा उल्लेख करून मिश्रा यांनी आपल्या पत्रात सर्व माहिती दिली आहे. वर्तमान महागाई भत्ता आणि अपेक्षा काय असणार आहे? तर एक जुलै दोन हजार तेवीस पर्यंत कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के प्रमाणे भत्ता देण्यात आला होता. आता हा भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत केंद्र सरकारने वाढवला आहे. तथापि वाढत्या महागाईमुळे कर्मचारी या महागाई भत्त्यात आणखी वाढ करण्याची मागणी करत आहे. त्यामुळे लवकरात लवकर नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची गरज मिश्रा यांनी आपल्या पत्रातून व्यक्त केली आहे. अपेक्षित बदल आणि सुधारणा काय असणार आहे? तर या नवीन वेतन आयोगात सॅलरी मॅट्रिक्सचे पुनरावलोकन करण्याची शिफारस अपेक्षित आहे. वाढत्या महागाईच्या या पार्श्वभूमीवर वेतन संरचनेत आमूलाग्र बदल करण्याची आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले आहे. विशेषतः एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन अद्याप कोण पेन्शन बाबत अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. सी सी एस पेन्शन एकोणीसशे बहात्तर आता एकोणीसशे दोन हजार एकवीस यामध्ये हे कोणतेही बदल झाल्याचे नसल्याचे निदर्शनास आले आहे. आणि दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीनंतर एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी वेतन आयोगाच्या अपडेटची आतुरतेने वाट पाहत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संभाव्य तिसऱ्या कालखंडामध्ये कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहे. वाढती महागाई आणि बदलते आर्थिक परिदृश्य लक्षात घेता आठव्या वेतन आयोगाची स्थापना आणि आयोगाची शिफारसीची अंमलबजावणी ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. सरकारकडून लवकरात लवकर यामध्ये सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे, अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच्या पाहिल्याप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना ही मोठी भेट असणार आहे. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव जारी याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओ मार्फत आपण केला आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.